हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण वर्षभर टिकणारे मिक्स डाळीचे सांडगे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. सांडगे बनवण्यासाठी इथे मी 3 वाटी हरभरा डाळ घेतली आहे, 1.5 वाटी वाटाण्याची डाळ घेतली आहे, 1 वाटी तूर डाळ घेतली आहे, अर्धा वाटी उडीद डाळ घेतली आहे व 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये आपण या सर्व डाळी मिक्स करून घेऊया. हे सांडगे तुम्ही फक्त हरभरा डाळ व मूग डाळ वापरून सुद्धा बनवू शकता. याच्यामध्ये तुम्ही वाटाण्याच्या डाळीऐवजी मटकीची डाळ सुद्धा वापरू शकता. मटकीची डाळ वापरून तयार केलेल्या सांडगेची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या सर्व डाळी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे किंवा मिक्सरवरती वाटून घ्यायची आहे. ही डाळ मी दळून आणणार आहे. आता सांडगे बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी लसूण वाटून घेतला आहे, 2 चमचे जिरे वाटून घेतले आहेत, 1 चमचा हळद पावडर घ्यायची आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर व कसुरी मेथी. आता इथे मी हे पीठ दळून आणलेलं आहे. हे एकदम जाडसर असं पीठ आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले मिक्स करू. हळद पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, लसूण घालायचा आहे, कसुरी मेथी घालायची आहे. तुम्ही कसुरी मेथीऐवजी कोथिंबीर घातली तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सांडगे करण्यासाठी जी आपण डाळ दळून आणतो ती जाड रवा असतो त्याप्रमाणे जाडसर अशी दळून आणावी, त्यामुळे सांडगे छान ठिसूळ होतात व भाजीमध्येही ते पटकन शिजले जातात. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला एकदम घट्ट असं मळायचं नाही, ते सैलसर असंच मळायचं आहे. या डाळी आपण जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे याला पाणीही थोडंसं जास्त लागतं. आता इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे व हे पीठ एक अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर हे पीठ आता परत एकदा पाणी घालून मी छान मळून घेत आहे. आता आपण याचे सांडगे तयार करून घेऊ. याप्रमाणे आपल्याला हे सांडगे तयार करायचे आहेत. लहान मोठे तुम्हाला कसे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही सांडगे तयार करू शकता. आता मी हे सर्व सांडगे तयार करून घेते.
तर इथे मी हे सांडगे आता तयार केलेले आहेत. आता आपल्याला हे सांडगे 1 ते 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व सांडगे घातलेले आहेत व हे उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवले आहेत. हे सांडगे मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळवून घेतले आहेत. अशा प्रकारे आपले हे मिक्स डाळीचे सांडगे बनवून तयार झाले आहेत. हे सांडगे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. तुम्हाला आजची ही सांडग्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.